नाटकाला बंदी करावी मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअरबॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉइंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स युएस बी चार्जर रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राईव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर